लेखन कौशल्य वृद्धीसाठी स्पर्धेचं आयोजन, जोल्ले शाळेतील विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. शिवशंकर जोल्ले कन्नड प्राथमिक आणि उच्च माध्यमिक शाळा एकसंबा संचलित जोल्ले एज्युकेशन सोसायटी येथे दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी निम्न प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांसाठी लेखन स्पर्धेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेमध्ये विविध वर्गातील विद्यार्थ्यांनी अत्यंत उत्साहानं, आत्मविश्वासानं व कल्पनाशक्तीनं नटलेलं लेख सादर केले. स्पर्धेचा प्रमुख उद्देश विद्यार्थ्यांमध्ये लेखन कौशल्य, भाषेवरील प्रभुत्व आणि सर्जनशील अभिव्यक्ती यास चालना देणे हा होता. कार्यक्रमावेळी शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी संघटनेचे प्रतिनिधी उपस्थित होते. यांनी स सहभागी विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक केलं व अशा उपक्रमांद्वारे सर्वांगीण विकासासाठी विद्यार्थ्यांनी पुढे यावं असं आवाहन केलं. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये लेखनाची आवड निर्माण झाली असून त्यांच्या वैचारिक आणि भाषिक विकासास नवे वळण मिळाल्याचं स्पष्ट दिसून आलं. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.